फुलेवाडीत अग्निशमक दलाची नवी इमारत बांधण्याचं काम सुरू आहे. मंगळवारी रात्री या इमारतीचा स्लॅब कोसळून एका मजुराचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेला ठेकेदार शशिकांत पोवार याचा हलगर्जीपणा कारणीभूत आहे असा स्पष्ट ठपका चौकशी समितीनं ठेवलाय. तर कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले यानंही कर्तव्यात कसूर केल्याचं अहवालात म्हटलंय.
Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं फुलेवाडी इथं अग्निशमक दलासाठी इमारत बांधण्यासाठी एकोणपन्नास लाख शहाऐंशी हजार तीनशे एकसष्ट रुपये निधी मंजूर झालाय. या इमारतीचा स्लॅब मंगळवारी रात्री कोसळून एका मजुराचा मृत्यू झाला, तर पाच जण जखमी झालेत. त्यानंतर महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ आणि शहर अभियंता रमेश मस्कर यांची चौकशी समिती नियुक्ती केली. या समितीनं आज आपला अहवाल सादर केला. त्यामध्ये ठेकेदार शशिकांत पोवार याचा हलगर्जीपणा असल्याचं नमूद करण्यात आलंय. इमारतीच्या स्ट्रक्चरल पाहणीमध्ये अभियंत्यांनी काही दुरुस्ती सुचवली होती, पण ठेकेदारानं त्या सूचना धुडकावून लावत काम सुरू ठेवलं. सिमेंट कॉन्क्रीटचा माल स्लॅबपर्यंत वाहून नेण्यासाठी वापरण्यात येणारी ट्रॉली चार पोलवर उभारणं गरजेचं होतं, पण ठेकेदारानं दोनच पोलवर ती ट्रॉली उभारली होती. त्यामुळं झालेल्या व्हायब्रेशनमुळं संपूर्ण स्लॅब कोसळला असं अहवालात नमूद करण्यात आलंय. तसंच ठेकेदारानं रात्री नऊ नंतर स्लॅब टाकण्यास सुरुवात केली. पूर्णवेळ साईट इंजिनियरची उपस्थिती आवश्यक असताना केवळ सेंटरिंग ठेकेदाराकडून हे काम सुरू होतं. त्यामुळं ठेकेदार शशिकांत पोवार याची बेफिकिरी दिसून येते. शिवाय छत्रपती शिवाजी मार्केट विभागीय कार्यालयातील कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले यांच्यावरही चौकशी समितीनं ठपका ठेवलाय.